नमस्कार मित्रांनो पंजाबराव डक साहेबांनी नुकताच एक अंदाज दिलेला आहे त्यात त्यांनी म्हणले आहे की राज्यात सहा जून ते सतरा जून ढग फुटीसह पाऊस होण्याची शक्यता आहे चला मग पाहूया पंजाबराव डग साहेब काय म्हणतात नमस्कार मी पंजाब डग आज आहे दोन जून दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये पाहू शकता पाऊस उघडल्याच्या नंतर आम्ही हे रोटामध्ये शेत तयार करून ठेवलेलं हो आहे कारण की राज्यामध्ये आता ना सात जून आठ नऊ तारखेला राज्यात पाऊस येणार आहे आणि त्याच्यामुळं आम्ही काय करणार आहे पेरणीची तयारी करून ठेवण्यासाठी ही सगळी रेडी करून ठेवलं गवत उगवलं होतं म्हणून काय केलं हे रोटायटर केलं आणि या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा सहा जूनपर्यंत तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये सात जून आठ नऊ दहाच्या दरम्यान पुन्हा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो जर सात आठ दहा जूनपर्यंत नाही झालं तर तुम्ही काय करा बारा जूनपर्यंत तरी तुम्ही तुमच्या शेताचे कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये तेरा जून ते अठरा जून राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी वडेनारे असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तेरा जूनपासून ते अठरा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या जोरात पाऊस पडणार आहे मुंबई पुणे नाशिक संगमनेर तर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा नगर जिल्ह्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि परत एक सांगतो की जे उजनी धरण आहे म्हणजे ह्या पावसामध्ये क सात आठ आठ टी एम सी पाणी आलं होतं तर आता हे जे उद्याचा पाऊस पडेल तर त्याच्यामध्ये उजनीच्या धरणात देखील पाऊ पाणी येणार आहे कशामुळं की पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये जुनं तिकडे खूप पाडणार आहे त्याच्यामुळे त्या उदा धरणाला देखील यावेळेस लवकर जूनमध्येच पाणी आणणार इतिहासात पहिली वेळ राहणार की जूनमध्ये पाणी आलं म्हणून ते सांग हे सांगू इच्छितो आणि राज्यातल्या परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तेरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान लातूर जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा धारशिव जिल्हा सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सो कोल्हापूर नगर जिल्हा त्याच्यातनंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यातनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जळगाव पार जळगाव पारगोळा तसेच बुलढाणा जिल्हा बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हिंगोली वाशिम यवतमाळ यामध्ये सांगायचं झालं सर्व जिल्ह्यात तेरा जूनपासून ते अठरा जूनपर्यंत खूप पाऊस पडणार आहे तुम्ही काय करा शेतीचे कामे करून घ्या व अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या हवामान इन्फो या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा